रिलायन्स इंडस्ट्रीचे मालक Mukesh Ambani यांनी मेहनतीच्या बळावर यश प्राप्त केले आहे. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी मेहनत करणं आवश्यक आहे, हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. पण त्यासोबतच तुम्ही स्वतःला काही सवय लावून घेण्याची गरज आहे. Mukesh Ambaniप्रमाणे तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर काही टिप्स फॉलो करायला हव्यात. या टिप्सविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. Mukesh Ambaniची दिनचर्या. Mukesh Ambaniची दिनचर्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या सवयी जर आपण फॉलो केल्या तर जीवनात नक्कीच यशस्वी होऊ शकतो. सकाळी लवकर उठणे आणि व्यायाम. लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान आरोग्य संपत्ती लाभे, हे वाक्य आपण अनेकदा ऐकले असेल. Mukesh Ambaniसुद्धा त्यांच्या दिनचर्या संदर्भात हेच वाक्य फॉलो करतात. ते रोज सकाळी 6 वाजता उठतात. सकाळी उठल्यानंतर ते योगासने आणि इतर व्यायामही करतात. त्यामुळे ते दिवसभर तणावमुक्त राहतात. संतुलित आहार. Mukesh Ambani नेहमी संतुलित आहार घेतात. सकाळी ज्यूस, सँडविच, दुपारी घरगुती जेवण आणि रात्री ते हलका आहार घेणं पसंत करतात. आपला आहार व्यवस्थित असणे खूप आवश्यक आहे. ऑफिसच्या वेळेत काम आणि मोकळा वेळ असेल तर वाचन. जीवनात वेळेचं महत्त्व समजणारा माणूस नेहमी यशस्वी होतो. Mukesh Ambani नेहमी वेळेवर ऑफिसला जातात. तसेच मोकळ्या वेळेत ते वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके वाचतात. पुस्तके वाचल्यामुळे त्यांच्या ज्ञानात भर पडते, तसेच त्यामुळे ते रिलॅक्स होतात. खेळाची आवड. Mukesh Ambani यांना पुस्तकाची आवड आहे, तसेच त्यांना खेळाचीही आवड आहे. खेळामुळे त्यांना रिफ्रेश होण्यासाठी मदत होते. Family time. Mukesh Ambani आपल्या कुटुंबासाठी थोडा वेळ राखून ठेवतात. तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला सपोर्ट असेल तर तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळते. झोप. Mukesh Ambani सकाळी लवकर उठता यावं म्हणून रात्री लवकर झोपतात. ऑफिसची वेळ, जेवणाची वेळ आणि झोपेची वेळही ते पाळतात. यशाचा मूल मंत्र. तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर ध्येय प्राप्त करण्यासाठी प्रचंड मेहनत करा. त्यासोबतच तुमचं दिवसभराचं वेळापत्रक व्यवस्थित फॉलो करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.